तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज विषय असा झाला, आज निघालो मी महाराष्ट्रातलं नव्ह भारतातलं सगळ्यात मोठं बैलगाडीचं मैदान बघायला कोड्याच्या माळावर. कारण श्रीनाथ केसरी डबल महाराष्ट्र केसरी श्री चंद्रकांत दादा पाटील यांनी भरवलेलं भव्य दिव्य अशा बैलगाडी शर्यत स्पर्धा बघायला मी आज निघालो आणि सज्ज झालो. सकाळी पहाटे पहाटे उठून निघालो आज. तर कोड्याच्या माळावर लवकरात लवकर पोहोचून, म्हणजे तासगावच्या पुढंच आहे मैदानी, तर जायचं आणि ढीग पब्लिक आणि बक्षिसाच तर भरमसाठ बक्षीस आहेत, अशी विषय हार्ड आहे. तर ते सगळं जाऊन आपण बघायचं आहे, बैलगाडी शर्यती बिर्ती सगळं बघायचं आहे. तर चला कसा कसा विषय आपला होतो जाऊन बघूया. तर चलो. तर तर सध्या फायनली अथक परिश्रम आणि खडतर प्रवास करून एक चाळीस किलोमीटर पडलाय आणि जाता जाता यो दाद्या पण आपल्याला भेटला इथं, कारण ह्यो पण या यायला लागले इकडं. ह्यो बी एकटाच होता म्हटल्यावर ना ह्याला जरा जास्त नॉलेज आहे त्यातलं, आपल्याला काय एवढं नॉलेज नाही बैलांच्या शर्यतीमधलं. मग म्हटलं याला म्हटलं एकटाच आहेस तर चल माझ्या बरोबर आणि जाऊन आपण विषय फते करूया म्हटलं इथं. तर पुढं तुम्ही बघू शकता पब्लिक किती आहे, ढीग लागला ढीग. तिकडं बघा मैदान कसं आहे, विषय हार्ड आहे. तर दिगंबर दादा थोडीशी माहिती द्या, गाव कुठलं आपलं?
आमचं कोल्हापूर जिल्हा, भुदरगड तालुका, कडगाव गाव.
कोल्हापूरचं जागा म्हणजे भागातलंच आपल्या टॉपचा विषय, विषय हार्ड म्हणा.
होय, भागातलं, बरोबर.
कसं मैदान वाटलं तुम्हाला?
आम्हाला मैदान एक नंबर वाटलं आणि पहिल्यांदा चंद्रकांत दादांचं स्वागत आहे आणि आभार आहे, आभार आहे.
मनापासून आभार आहे म्हणावं, मोठं एवढं मैदान घेतलं.
इव्हेंट मोठा घेतलेला आहे.
हा,
त्याच्यानंतर बी एम डब्ल्यू त्यांनी जाहीर केलेलीच आहे आपल्याला,
बीएमडब्ल्यू पण जाहीर केल्या, जाहीर केलं.
जाहीर केलेली आहे.
Fortuner, बीएमडब्ल्यू, थार. आज काय नेणार तुम्ही इथनं? फॉर्च्युनर घेऊनच जाय, सुट्टी द्यायची नाही मला.
आम्ही कुणाला हरवाय आलेलो नाही किंवा काय नाही. आम्ही गट पास जरी झाले तरी आम्ही आज समाधानी आहे.
तरी समाधान आहे तेवढं आहे.
पण चंद्रकांत दादांना एक विनंती आहे तुमच्या मार्फत सांगण्याची, म्हणजे आज धुमडा गाडी त्यांनी लावलेला आहे, म्हणजे आरत परत लावलेला आहे, पट्टा लावलेला आहे.
कारण हा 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 हा
आपल्या इकडे कोल्हापूर जिल्ह्यात पूर्ण म्हणजे चिखलीगुट्टा प्रसिद्ध आहे, ते त्यांनी पुढच्या वेळेला ठेवावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने, आणि ती इच्छा पूर्ण करतील अशा चंद्रकांत दादा आमची अपेक्षा आहे.
हा हा इच्छा आहे. हा, अपेक्षा आहे तुमची.
आता बैलांचा परिचय सांगायचा तर म्हणजे हा सोन्या अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर आहे.
हा हा, यानं किती मैदान मारले आजपर्यंत?
याने सलग एकवीस मैदान एक नंबर मारलेला आहे आणि एकूण ऐंशी मैदान खेळलेला आहे.
एकवीस मारावं. हा, ऐंशी मैदान,
त्यातले अठ्ठ्याहत्तर मैदान गुलाल झालेला आहे.
अष्ट्याहत्तर मैदान,
हा, अठ्ठ्याहत्तर मैदान गुलाल झालेला आहे आणि आज पण गुलाल आम्ही घेऊन जाणारच, शंभर टक्के गुलाल घेऊन जाणार.
अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर, शंभर टक्के.
तुमच्या तुम्हाला देखील तुमच्या चॅनेलला शुभेच्छा आणि आमची मुलाखत घेतल्याबद्दल तुमचं देखील मनापासून आभार आहे.
मनापासून आभारी आहे आम्ही. आणि इकडला पंचावन्न पंचावन्न राणा पंचावन्न पंचावन्न ही तुमच्या सोबत आहे काय?
आणि हा पी एस आय साहेबांचा आहे, हा देखील आमच्या भागातला जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यातल्या आहे, राणा पंचावन्न पंचावन्न म्हणून आहे.
पंचावन्न. हा,
शंकर देसाई यांचा मडूर मडूर गाव आहे त्यांचं.
हा हा
हा देखील एक नंबर टॉपचा बैल आहे. हा आता दुसऱ्यावर आहे, म्हणजे आजच मध्ये होता, आता दुसऱ्यावर एक आठवडा झाला दुसऱ्यावर आलेला आहे.
हा हा हा
हा देखील गुलालचा शंभर टक्के बादशाह आहे आणि गुलाल घेऊनच जाणार.
बादशाह आहे. विषय हार्डच करून जाणार आज.
Okay okay.
Okay. नाद करते काय सोन्या अष्ट्यात अष्ट्यात.
वेगाचं भूत सोन्या अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर.
खरंच खूप भारी वाटलं भेटून. चला दादा येऊ का, मैदान बघतो आता जाऊन जरा.
Okay okay.
तर सध्या आम्ही निघालोय फाट बघायला, फाटच नाही फाट्या बघायला, कारण बैल तिकडं बैल येणार आणि इकडं असे जाणार पळत पळत. आणि सांभाळून खूप गर्दी आहे इथं, गर्दीत जरा इकडे विषय हार्ड होतोय, जरा सांभाळून बरं का. गाड्या झापशीर येते त्या. गाडी आल्या, गाडी आल्या, गाडी आल्या, गाडी आल्या, गाडी आल्या, साईडला जरा. गाडी आल्या, गाडी आल्या. अरे बैल पडला, अरे तिकडं बैल पडला. कसलं रे विषय हार्ड.
खाली उतरायचं आहे.
आल्या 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 गाडी आल्या.
क्रमांक या मैदानाचा पंचवीस सुद्धा आणि पंचवीस रणचंद्रावर चालू झाला. चिखलाचे गोळे आकार घेतात आणि गडाला सुंदर घेऊन जाणार आहे. आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
आता एक बघितलं दुर्रा दुर्रा सगळा होतो आणि कसल्या गाड्या येतात माझ्या पळ जोरात. तर सध्या आता आम्ही निघालोय बक्षीस बघायला. तिथं बक्षीस लावली ती सगळी एक सारखी एका वळीनं सगळी, आणि आज सोडत नाही तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता इथं बक्षिसांचा असा असा विषय आहे. इथं ट्रॅक्टर, कशात गाड्या, थार, फॉर्च्युनर, दोन फॉर्च्युनर आहे त्या, ब्लॅक कलरची एक आणि व्हाईट कलरची एक फॉर्च्युनर आहे. थार, फॉर्च्युनर दोन, आणि तिकडे एक थार आहे आणि तिकडे एक ट्रॅक्टर, दोन ट्रॅक्टर, विरासचा ट्रॅक्टर, एक थार, फॉर्च्युनर, दोन फॉर्च्युनर, दोन थार, दोन ट्रॅक्टर आहे ती. वरच्या बाजूला बारकं ट्रॅक्टर आहे ती मॅसी फर्ग्युसनचं. बुलेट, दोन बुलेट आहे त्या, शाईन गाडी आहे त्या हिरोच्या, नाही नाही शाईन, हा एच एफ डिलक्स आहे त्या, दीडशे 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 पेक्षा जास्त आहे त्या. लय मोठं मैदान आहे, लय म्हणजे लय मोठं, भारतातलं टॉपचं मैदान म्हटलं तर विषय हार्ड होणार आहे. गर्दी आहे गर्दी.
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या कंपनीतून सातारा
सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये दोन होतोय सेमीला पात्र, एक बाद झाला.
हाय हाय हाय.
सुंदर अशी लढत चालू आहे. दोन होतोय लढत
तीन नंबर.
सुटला गाडी क्रमांक पुढचा गट सुटला. हॅलो,
गाडी क्रमांक तीस पळतोय.
तीस पळतोय आणि तीस मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर.
एक्केचाळीस ते पंचावन्न वाले गाड्या झुपून तयार राहायचंय आणि एक्केचाळीस ते पंचावन्न आत आला की दुसऱ्याचा एक ते दहा आपण तयारीला लागायचंय. दादा तेवढा सव्वीसचा निकाल बघा. शिवराज दादा तुमचं समस्या काय आहे तेवढीच सांगा. सव्वीसचा तेवढा निकाल बघा. सव्वीसचा.
ऐका ना, तुम्ही जे नाव दिले ना मास्तर बैल भादोले, पन्हाळा कोल्हापूर ना, प्रितीश पाटील, रघु पाटील आपली वाट बघतायत. कुठं बघणार आहे वाट? हा, स्टेज बशी या.
वळा गाडी क्रमांक एकतीस वळा. पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांच्या वतीने आयोजित केलेल्या मैदानातील गाडी क्रमांक एकतीस होऊन खाली सज्ज झाला आदतचा. कोण होतोय गाडी क्रमांक एकतीस चा गड विजेता टू व्हीलरचा मानकरी कोण ठरतोय? अकरा गाड्या. असं शिस्तबद्ध, पारदर्शक आणि देखणं मैदान आदरणीय चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेले हे भव्य आणि दिव्य श्रीनाथ केसरी मैदान. आणि या मैदानातला गाडी क्रमांक एकतीस पळतोय आणि एकतीस मध्ये परत एकदा धुरळा उडायला सुरुवात झाली. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला एकतीस पळतोय. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि लढत झाली दोघात. वळा मागं बापू, बत्तीस लावून घ्या. गाड्या सोळा गेलेल्या, आपण बाहेरून चालत यायचंय.
सुटला गाड्या क्रमांक या मैदानातला पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये धुरा उडायला सुरुवात झाली.
सुटला.
सुंदर अशी लढत चालू आहे.
अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत.
कोण होणार पस्तीसावा बैलगाडी मालक सेमीला पात्र?
गाडी क्रमांक पस्तीस मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय पस्तीसावा बैलगाडीवाला सेमीला मात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली का?
तर सध्या आम्ही पट्टा पद्धतीकडे बघितली. माईकचं हे जरा करतो, नॉईज कॅन्सलेशन चालू केलं हो, कारण साईडचं सराउंडिंग साऊंड जास्त येतोय. सध्या पट्टा पद्धत बघितली, तिकडं तिथल्या शर्त्या बघितल्या आणि इकडं आलो आता जनरलच्या गाड्या बघायला. आता थोड्याच वेळात तिथनं जनरलच्या गाड्या सुटणार आता. आणि पट्टापेक्षा जनरलला लय पब्लिक आहे, डिमांड लय आहे पब्लिक. तिकडं त्या कोपऱ्याला बी पब्लिक बसतोय बघा तुम्ही, हे बघा तिकडं तिकडं स्टेज मारलंय, तिकडे बी पब्लिक बसलंय जाम. आणि खरंच लय आवड पब्लिक, म्हणजे लय पब्लिक आहे इकडे. मागं बघा की पट्टा पद्धतला बी किती आहे गच्च पब्लिक, पब्लिकचा तुटवडा नाही अजिबात. काय म्हणा दादा,
एक नंबर पब्लिक फुल, हो फुल पब्लिक, गर्दी फुल.
पब्लिकचा तुटवडा अजिबात नाही, गर्दी फुल आहे जाम.
होय,
आणि सगळ्यात भारी पट्टापेक्षा ही जनरल बघायला भारी वाटतंय.
एक नंबर
बैलाचा स्टॅमिना किती आहे, किती पळू शकतोय.
फुल पोहोचू शकते
कारण विषय कसा होतो, इथनं जाताना जो पहिला गेलाय तो इथं पहिल्यांदा येईलच याचा गॅरंटी नाही.
शंभर टक्के. होय होय,
कोण पहिला येईल सांगता येत नाही, त्यामुळे ही बरं वाटते बघायला.
सांगता येत. हा.
लांब न पडला येतोय, शेवटला कोण बाजी मारतंय ही जरा सस्पेन्स असल्याकडे असते, त्यामुळे भारी वाटतंय बघायला. म्हणून जनरलच्या एक दोन पेर बघायचं आणि आपण जायचं इथनं. तर बघूया कसा कसा विषय आहे. आणि इथं इंटरनेटचं जॅमर आहे ती, इथं तुम्हाला युट्यूबला लाईव्ह किंवा इंटरनेटवर काय सर्च बिर्च कायच करा येत नाही. इथं फक्त तुम्हाला इनकमिंग आउट गोईंग तेवढं होतंय, ती बी चुकून झालं तर झालं. इंटरनेट जामर बसवले तिथं जाम. थोड्या वेळात जनरलच्या गाड्या सुटतील इथनं, त्या बघूया आपण कशा कशा पळते त्या. सगळं सिनेमॅटिक धावतो आणि जनरलला बघायला जरा भारी वाटतंय, म्हणून म्हटलं जनरल जरा बघून जावं एक दोन फेर.
आदतच्या गाड्या इकडे वळा येणार आहेत. पब्लिकाने पाठीमागे करायचं, रस्ता मोकळा करायचा. ए, आईस्क्रीम गाड्या इकडे पुढे, गाड्या इकडे येणार आहेत.
शर्यत प्रेमींसाठी भारतातील सुवर्ण क्षण आज लिहून ठेवण्याजोगा माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील.
प्रेक्षकांनी आपल्या जबाबदारीवर उभा राहायचा. आदतच्या गाड्या फिरायला यायला लागल्या, प्रेक्षकांनी आपल्या जबाबदारीवर उभा.
ए गाडी मागे त्या शानूला एक काठी घाल त्याला चेले अक्कल येत. ए ते शानूला शानूला शानू गाडी मागवर. ए बाब्या, ए मागे जरा.
क्रेन ऑपरेटर हा आदर्शच्या गाड्या या ठिकाणी सुसाट, वाऱ्याचा वेग आणि मातीची आड असणाऱ्या आदर्श किंगमेकर ठरणाऱ्या गाड्या या ठिकाणी सोडलेल्या.
तर अशा पद्धतीनं मी इथं मैदान वगैरे बघितले आणि आता गाडी घेतो आणि गाडी घेऊन नीट गोल निघालो घरला. तर झालं जोरात एकदम धुरा धुरा पब्लिक, ढीग पब्लिक आहे इथं, सुट्टी नाही एवढं पब्लिक आहे. आता गाडी घेतो, गाडी जरा काढायला पाहिजे, अडचणीत लागले इथं. गाडी घेतो, नीट गोल घरला जातो. आता बस झालं, घसा बिसा जाम बसलाय सगळ्या, मोबाईल उधरला केसात धुरा माझ्या सगळ्या अं, सगळ्या धुरा धुरा झाला इथे एवढा विषय. तर आता गाडी काढतो आणि नीट गोल करायला जातो. तर आता ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो.